अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात पहिल्यांदा मी सगळ्यांची माफी मागते, कारण 5 ते 6 दिवस झाले मी कोणत्याही उपाय सेवा तोडग्याचा व्हिडिओ केलेला नाही. कारण मी माझ्या भाचीच्या मुलाचा बड्डे होता आणि त्याच्या घरी जी काळूबाई आहे त्या काळूबाईची पूजा, महाआरती, महाप्रसाद हे सगळं होतं आणि त्या गडबडीत मी 5 ते 6 दिवस कोणताही उपाय सेवा तोडगे सांगितले नाही. त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांची माफी मागते. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा बघा, आपण मानवाच्या आयुष्यामध्ये, माणसाच्या प्रत्येकाच्या, श्रीमंत असू दे, मध्यमवर्गीय असू दे, गरीब असू दे, प्रत्येकाच्या आयुष्यात कोणते नाही कोणते संकट, अडचणी ह्या असतातच. आणि हे संकट असेल, अडचणी असेल, त्यासाठी आपल्याला कोणते स्तोत्र वाचायचं ह्याचा मी संपूर्ण व्हिडिओ आता टाकणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांची माफी मागते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघा, संपूर्ण माहिती बघा आणि त्याप्रमाणे वाचन करायला सुरू करा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. सगळ्यात पहिल्यांदा बघा, शक्तिहीन वाटत असेल म्हणजे तुम्हाला ताकद वाटत नाही, तुम्हाला म्हणजे असं कमजोर वाटतं, तुमची ताकद कमी झाली, तुम्हाला शक्तिहीन वाटतं, त्यावेळेला तुम्ही हनुमान चालीसा वाचायला सुरू करायची. ही हनुमान चालीसा जी आहे ती तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता. फक्त ही हनुमान चालीसा जी आहे ती वाचण्यापूर्वी तुम्ही श्रीरामांना आव्हान करायचे किंवा श्रीरामांना प्रार्थना करायची आणि मग हनुमान चालीसा वाचायला सुरू करायचं. म्हणजे काय, सगळ्यात पहिल्यांदा हनुमान चालीसा वाचत असताना श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्रीराम श्रीराम असं 108 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा चालेल. त्यानंतर तुम्ही हनुमान चालीसा वाचायला सुरू करायचे. त्यानंतर बघा, तुमचे मन अशांत आहे म्हणजे मनाला शांतता वाटत नाही, मन अस्वस्थ वाटतं, मनात चलबिचल चालू आहे, कोणती गोष्ट करताना मनाला स्थिरता नाही, अशा वेळेला शिवाष्टक स्तोत्र वाचायचं आहे, शिवाष्टकम स्तोत्र वाचायचं आहे. त्यानंतर बघा, समाजात सन्मान पाहिजे म्हणजे बघा, तुम्ही खूप प्रतिष्ठित होता, तुम्हाला शेजारचे लोक, नातेवाईक, गावातली लोकं किंवा इतर जे तुमचे संबंधित लोक आहेत त्यांच्यामध्ये तुम्हाला एक मान सन्मान होता आणि काही कारणास्तव तुमचा मान सन्मान कमी झाला आहे असं वाटतंय, तुम्हाला कोणी विचारत नाही, तुमच्याशी बोलत नाही, त्यावेळेला तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र वाचायला सुरू करायचं. ते आदित्य हृदय स्तोत्र जे आहे ते तुम्ही दिवसातून कधी वाचू शकता. फक्त हे जे मी सगळे स्तोत्र जे वाचायला सांगते ते अंथरुणावरती किंवा बेडरूममध्ये बसून वाचायचं नाही. तुम्ही खुर्चीवर बसून वाचा, तुम्ही बाहेर हॉलमध्ये वाचा चालेल, फक्त बेडरूममध्ये आणि अंथरुणावरती बसून वाचायचं नाही. त्यानंतर बघा, कौटुंबिक संकट आल्यास म्हणजे कुटुंबामध्ये कोणतंही संकट असू दे, कुटुंबामध्ये कोणतंही संकट म्हणजे काय, समजा कुटुंबामध्ये पैशाच्या अडचणी असतील, इतर काय अडचणी असतील, वाद असतील, ज्या काय आहेत त्यासाठी तुम्ही अथर्व शीर्ष वाचायला सुरू करा. हे अथर्व शीर्ष जे आहे ते दररोज तुम्ही न चुकता जर 1 वेळ, 3 वेळ, 5 वेळ, 7 वेळ, 11 वेळ, 21 वेळ जर वाचला तर त्याच्यासारखा फायदा तुम्हाला कोणताच नाही. त्यामुळे तुम्ही अथर्व शीर्ष वाचायला सुरू करा. आता मुलांच्या समस्यासाठी, मुलांच्या समस्या म्हणजे काय, मुलांच्या अभ्यासात प्रगती नाही, मुलं वारंवार बाहेर फिरतात, मुलांना व्यसन लागलेलं आहे, मुलं ऐकत नाहीत, मुलांच्या विवाहामध्ये अडथळे आहेत, विवाह जुळत नाहीत, नोकरीमध्ये अडथळे आहेत, त्यावेळेला तुम्ही गोपाल सहस्त्रनाम स्तोत्र वाचायचं, मुलांना हे वाचायला सांगायचं. जर कोर्ट केस चालू असेल, समजा तुमच्या भावकीमध्ये, नातेवाईकामध्ये तुमचे काही प्रॉब्लेम असतील, शेतासंदर्भात कोर्ट केस असेल, पैशासंदर्भात कोर्ट केस तुमची चालू असेल किंवा घरात वाटण्यासाठी भावाभावांचे कोर्ट केस, आत्ता बघा हल्ली सगळीकडे पैसा इस्टेट खूप लोकांना महत्त्वाची झाली आहे, नाती गोती सगळी लोकांनी विसरलेली आहेत. भावाभावांच्या मध्ये सुद्धा खून होणं, मारामारी होणं हे चालू असतं फक्त छोट्या छोट्या इस्टेटीसाठी. आणि हे कोर्ट केस असेल, तुमच्या कोर्टात केस असतील तर त्या कोर्टातल्या केस तुमच्या मिटण्यासाठी, तुमच्या बाजूनं होण्यासाठी सुंदरकांड वाचायला सुरू करायचं. दररोज न चुकता तुम्ही हे सुंदरकांड वाचायचं. पैशाची समस्या आहे, पैशाची समस्या म्हणजे काय, तुम्ही खूप कष्ट करता, नोकरी करता, तुमच्या घरामध्ये व्यवसाय वाढतो, पैसा येतो, आलेला पैसा टिकत नाही, पैसा वाढत नाही, पैसा स्थिर राहत नाही, पैशाची सारखी हानी होते. त्यावेळेला तुम्ही कनकधारा स्तोत्र वाचायचं. हे कनकधारा स्तोत्र जर तुम्ही दररोज 3 वेळ किंवा 5 वेळ म्हटलं तर तुमच्या आयुष्यात पैशाच्या कधीच अडचणी येणार नाही. हा माझ्या अगदी खात्रीशीर उपाय आहे, कारण मी स्वतः हा उपाय करत असते. त्यानंतर बघा, कोणताही मार्ग मिळत नाही, म्हणजे बघा आता तुम्हाला काही काम करायचं आहे तर मार्गच सापडत नाही आहे, तुम्हाला अडचणी येतात, मार्गात अडथळे येतात, त्यावेळेला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम तुम्ही बुधवारी गुरुवारी जर वाचत असाल तर ठीक, पण दररोज जर वाचला तर त्याच्यासारखा फायदा तुम्हाला दुसरा कोणताच नाही. आजारासाठी म्हणजे बघा, वारंवार घरामध्ये कोणी कोण आजारी पडतं, तुम्ही आजारी पडता, क्षुल्लक कारणावरनं तुम्हाला हवामान चेंज झालं, वातावरण चेंज झालं, पाणी चेंज झालं, जेवणामध्ये बदल झाला किंवा काही कारणास्तव घरात सतत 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 आजारपण असेल तर त्यावेळेला तुम्हाला दररोज <clears throat> Durga Saptashati पाठ वाचायचं आहे. हा दुर्गा सप्तशती पाठ वाचत असताना तुम्हाला आसन घेऊन बसावं लागेल.
त्यानंतर तुम्ही हे दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा. ह्या सगळ्या सेवा उपाय जे स्तोत्र आहेत हे तुम्ही न चुकता तुम्हाला जो उपाय पाहिजे त्यातला तुम्ही एक, समजा तुमच्यात सतत वारंवार आजारपण आहे ते तुम्हाला करायचं असेल तर तो सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ सकाळ दुपार संध्याकाळ केव्हाही करू शकाल. पैशाची समस्या आहे वाटतं तुम्हाला, तोही उपाय करायचा आहे, तोही नक्की तुम्ही त्या दिवशी करू शकता. कनकधारा स्तोत्र वाचू शकता, फक्त 3 मिनिटाचं कनकधारा स्तोत्र आहे. त्यानंतर बघा, मुलांनी मुलांच्या समस्यासाठी गोपाल सहस्त्रनाम वाचायचं आहे. समजा तुमच्या घरामध्ये पितृंचा दोष आहे, पितृंचा त्रास आहे, पितृंच्या त्रासामुळं पितृंच्या दोषामुळं घरात कोणतीच प्रगती होत नाही, तर पितृस्तोत्र हे वाचायचं. तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तोत्र आहे. पितृस्तोत्र वाचत असताना फक्त तुम्ही दक्षिणेकडे तोंड करायचे, बाकीचे स्तोत्र उपाय म्हणजे जे आहे ते तुम्ही पूर्वेकडं किंवा उत्तरेकडे तोंड करून वाचायचे. हे उपाय जे आहे ते तुम्ही नक्की करा, ह्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला त्याचे फायदे दिसून येतील. हे ज्या सेवा मी सांगते ह्या सलग 21 दिवस 43 दिवस केल्यानंतरच फरक पडतो. घे गोड्या पी पाणी किंवा तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. म्हणून तुम्हाला सांगते उपाय सेवा ज्या मी सांगते त्या सलग 43 दिवस 21 दिवस केल्यानंतर तुम्हाला त्याचा थोडा थोडा फरक दिसायला सुरू होईल. जसजसं तुम्ही हे वाचत जाल, महिना 2 महिने 3 महिने 6 महिने, त्यानंतर तुम्हाला 100% याचा फरक पडणार आहे. तर हे उपाय कसे वाटले तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ह्या जी पुस्तक आहे दुर्गा सप्तशती पाठ किंवा विष्णू सहस्त्रनामचं तुम्हाला पुस्तक पाहिजे असेल तर त्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंटमध्ये देते, ती नक्की तुम्ही मागवा, तुम्हाला योग्य दरात मिळेल. त्यानंतर बघा, मांढऱ्याची जी काळूबाई आहे त्याची स्थापना मी माझ्या भाचीच्या घरामध्ये, मी नाही माझ्या भाचीच्या घरामध्ये तिच्या मुलानं केलेली आहे, त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघा, तुम्हाला दर्शन घरात बसून होईल. श्री Swami Samarth.